जिल्हा सत्र न्यायालय स्थगित भरतीवरील आजची महत्त्वाची अपडेट. या भरतीवरील स्टे कधी हटणार याबाबत सुप्रीम कोर्टचा केसेस निपटारा होण्यासाठी सुप्रीम कोर्टमध्ये लोक अदालत घेण्यात येत आहे. सध्या प्रिलोक अदालत सुरू असून आज उद्या शनिवारी या अंतर्गत उमेदवाराचे म्हणणे ऐकून घेतले जाणार आहेत. यामध्ये दोन्ही पक्ष आपापली भूमिका ठेवणार आहेत. उमेदवारांचे म्हणणे ऐकून घेतल्याच्या नंतर 27 जुलै ते 3 ऑगस्ट या दरम्यान सुप्रीम कोर्टची मुख्य लोक अदालत होणार आहे आणि यामध्ये दोन पक्षांचे म्हणणे ऐकून जर काही तडजोड होऊ शकत असली तर त्यात निकाल लागेल. आणि मित्रांनो, जर यामध्ये काही तडजोड झालीच नाही तर सुप्रीम कोर्टमध्ये जशी चालू आहे तशीच संपूर्ण प्रोसेस सुरू राहणार आहे. मित्रांनो, कोर्टमध्ये अनेक प्रकारचे खटले चालू असतात आणि या खटल्यामध्ये निकाल लागण्यासाठी वर्षानुवर्ष जात असतात. त्यामध्ये एक महत्वाची भूमिका निभावत असते ती म्हणजे लोक अदालत. तर लोक अदालतमध्ये लवकरात लवकर या ठिकाणी खटल्याचे निकाल लावण्याचे प्रयत्न केले जातात. त्यासाठी सुप्रीम कोर्टाचे माननीय न्यायमूर्ती डॉक्टर धनंजय वाय चंद्रचूड साहेब यांनी प्रलंबित खटले निकाली काढण्यासाठी प्रथमच सुप्रीम कोर्टमध्ये लोक अदालत सुरू केली आहे आणि त्यात आपली केस घेतलेली आहे. मित्रांनो, एकदा खटला का न्यायालयामध्ये गेला असता त्याला भरपूर वेळ लागू शकतो. अशामध्ये तुम्हाला संयम राखणे ही महत्वाची गोष्ट असते. तसेच या भरतीबरोबर देखील महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारच्या सरळ सेवा भरती सुरू आहेत, त्यामध्ये देखील तुम्हाला तुमचं लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. कारण टायपिंग ही फक्त तुम्ही दररोज 1 ते 2 तास करू शकता. तसेच पुढची येणारी जी भरती आहे नागपूर बेंच क्लर्क, या भरतीवर देखील तुम्ही फोकस करा. तसेच अजून भरपूर पदांची जागा निघणार आहे, न्यायालय भरती असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षामधील सरळ सेवा भरती असेल. आणि तुम्ही जर न्यायालयीन भरतीची तयारी करतच असाल तर योग्य मार्गदर्शनासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कम्युनिटी लिंक्स दिलेले आहेत, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन व्हा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, ही जी काही केस घेतलेली आहे यामध्ये किती यश येईल हे सांगता येत नाही. केस निकाली निघेल किंवा पुढे चालू राहील हे आपल्याला मुख्य लोक अदालत म्हणजे 27 जुलै ते 3 ऑगस्ट 2024 यामध्ये आपल्याला समजेल. जे काही भरती संदर्भातील अपडेट असेल तुम्हाला चॅनलद्वारे कळवण्यात येईल, त्यामुळे जास्तीत जास्त ही माहिती मित्राला शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.